शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर कांदा मार्केट 26 जून 2025 गुरुवार. कांदा लाईव्ह बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये कांद्याच्या आवकेचा आढावा घेतला तर पाठीमागच्या बीटच्या तुलनेत आज कांद्याच्या आवकेत 10 ते 20 टक्क्यांनी वाढ झाल्याचे पाहायला मिळते. आवकेत वाढ होऊन बाजारभावात आज 1 रुपयाने घट देखील झाल्याचे पाहायला मिळत आहे.
गणेश शेठ, कसं काय नियोजन आहे? वा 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 वा.
व्हिडिओ पूर्ण पाहिल्यावरती तुमच्या लक्षात येईलच कांद्याचे पाठीमागच्या बीटचे बाजारभाव आणि आजचे बाजारभाव.
नाही, हे घालवायचंय.
चला तर लाईव्ह बाजारभाव पाहूया.
ते नाही राहायचं.
त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
पत्त्या करून द्यावा जात त्यांच्याकडे.
व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल व त्यांनाही घरबसल्या बाजारभावाची लाईव्ह अपडेट समजेल.
हा. भावात गेलं ना. हे हा कांदा काढा.
बाजारभाव प्रति 10 किलो.
100 रुपये.
100 रुपये, 1 2 5 10 रुपये, 11 12 15 20 रुपये, 21 22 25 रुपये, 30 रुपये, 31 32 35 रुपये, 40 रुपये, 41 42 45 रुपये, 50 रुपये, 51 52 55 रुपये.
30, 21, 40, 50, 151 रुपये.
151 52 55 60 रुपये, 61 62 65 70 रुपये, 70 रुपये हे माग.
61, सुपर.
त्याला 50 60 70 रुपये, 75 80 85 रुपये.
75, 80.
त्याला 100 रुपये, 5 10 15 20 रुपये, 21 22 25 30 रुपये, 31 32 35 40 रुपये, 41 42 45 50 रुपये, 51 52 55 रुपये, 60 रुपये, 61 62 65 रुपये, 65 रुपये.
1, 21, 22, 31, 32, 41, 42, 51, 52, 60, 61, 62, सुपर. 151 रुपये.
151 55 60 रुपये, 61 62 65 रुपये, 70 70 रुपये.
61, 62, 70 रुपये. सुपर. किती?
5 6 6.
100 रुपये.
100 रुपये, 1 2 5 10 रुपये, 11 12 15 20 रुपये, 21 22 25 30 रुपये, 31 35 40 45 रुपये, 50 रुपये, 51 52 55 रुपये.
2, 11, 12, 21, 22, 35, 40, 50, 51, 52, 55. धनश्री का ती किती आहे?
व्यवसाय.
151 रुपये.
151 55 60 रुपये, 61 62 65 रुपये, 70 75 80 रुपये.
61, 62, 70, 75, 80. ती मार्का उलट मागेल.
ती फोड, पुढली फोड.
कापसेल.
त्याला 130 35 40 50 रुपये, 51 52 55 60 रुपये, 61 62 65 रुपये, 68 70 रुपये, 71 72 75 रुपये.
51, 52, 61, 62, 68, 70, 71, 72, सुपर. चला, 151 रुपये.
151 55 60 रुपये, 61 62 65 रुपये, 70 75 80 रुपये, 85 90 रुपये, 200 रुपये, 200 रुपये.
61, 62, 70, 75, 85, 90, 200 रुपये. ती मार्का. हा, म्हणजे इथं अजून कुठे
151 रुपये, 52 55 60 रुपये, 61 62 65 रुपये, 70 70 रुपये, 71 72 75 रुपये.
52 55 61 70 71 72 सुपर.
पुढं 130 35 40 50 रुपये, 51 52 55 60 रुपये, 61 62 65 रुपये, 70 रुपये, 70 रुपये.
51 70
130 35 40 50 रुपये, 51 52 55 रुपये, 60 रुपये, 61 62 65 रुपये,
51 52 60 61 68 70
68 70 रुपये, 70 रुपये. 130 35 40 50 रुपये, 51 52 55 60 रुपये, 61 62 65 रुपये, 68 70 रुपये.
51 52 61 62 68 70 सुपर
130 35 40 50 रुपये, 51 52 55 60 रुपये, 61 62 65 रुपये.
51 52 61 62 सुपर.
120 25 30 रुपये. पिशवी कापरे अजून.
का बरं
31 32 35 40 रुपये, 41 42 45 50 रुपये, 51 52 55 रुपये, 60 रुपये, 60 रुपये.
41 51 52 60 सुपर. 130 40 50 51 52 61 62 सुपर मध्ये
130 35 40 50 रुपये, 51 52 55 60 रुपये, 61 62 65 रुपये, 65 रुपये. 151 रुपये, 52 55 60 रुपये, 61 62 65 रुपये, 70 80 रुपये, 80 रुपये.
52 55 61 62 70 80
130 35 40 50 रुपये, 51 52 55 60 रुपये, 61 62 65 रुपये, 70 रुपये.
51 52 61 62 70 रुपये. सुपर मध्ये 151 रुपये.
151 रुपये, 52 55 रुपये, 56 57 58 60 रुपये, 61 62 65 रुपये.
52 56 57 61 62 सुपर.
पुढं 100 रुपये, 1 2 5 10 रुपये, 11 12 15 20 रुपये, 21 22 25 30 रुपये, 35 40 45 50 रुपये.
11 12 21 22 35 40 SK कर
151 रुपये, 52 55 60 रुपये, 61 62 65 70 रुपये.
52 55 61 62 सुपर. ते सहा पिशव्या की मार्कात घे रे तिकडल्या तरी ते तिकडल्या पाच हिंगे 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 तिकडल्या त्या कोपऱ्यातल्या पाच पाच
पुढं अजून एक. 5 3
100 रुपये.
100 रुपये, 5 10 15 20 रुपये, 21 22 25 30 रुपये, 31 32 35 40 रुपये, 45 50 रुपये.
5 10 21 22 31 32 45 50 SK कर. हा हिंग्याचे पिशव्या नाही की मार.
130 35 40 50 रुपये, 51 52 55 60 रुपये, 61 62 65 रुपये.
पिशवी का बरं?
ए पिशी पुढं.
तुला का
151 रुपये, 52 55 60 रुपये, 61 62 65 रुपये, 70 75 80 रुपये, 80 रुपये.
52 55 61 70 75 80. ती मार्कात एक ती मार्कात.
130 35 40 50 रुपये, 51 52 55 60 रुपये, 61 62 65 रुपये, 70 75 रुपये, 75 रुपये.
51 61 70 75 सुपर. काय गोळे आहेत का? उभी कर रे.
उभी कर. 151 रुपये, 52 55 60 रुपये, 61 62 65 रुपये, 70 75 80 रुपये, 85 90 रुपये, 90 रुपये.
52 61 62 70 75 80 85 90. ती मार्कात घे.